राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेची घोषणा केलेली आहे. तेव्हापासून अनेक जणांना वेगवेगळे डाऊट आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वच माहिती बघणार आहोत की या योजनेअंतर्गत कोण कोण महिला पात्र आहेत, कोण अपात्र आहेत, यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, म्हणजेच कागदपत्र काय काय लागणार आहेत, फॉर्म कुठे भरायचा आहे, कसा भरायचा आहे आणि या योजनेचा डायरेक्ट लाभ कधीपासून मिळणार आहे. तर जेवढे काही तुमच्या मनामध्ये डाऊट आहेत, प्रश्न आहेत, ते सर्व या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण या योजनेचा उद्देश काय आहे हे बघूया. या योजनेचा एकमेव उद्देश म्हणजे महिलांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवणे हे आहे. अनेक वेळेस पैशाच्या अडचणीमुळे त्यांच्या पोषण, शिक्षण यावर परिणाम होत असतो आणि याच कारणामुळे ही योजना लागू करण्यात आलेली आहे. आता बऱ्याच महिला ज्या सिंगल मदर असतात किंवा ज्या निराधार आहेत, परंतु त्यांच्यावर मुलांची जिम्मेदारी असते, अशा वेळेस जर त्या स्वावलंबी नसतील तर त्यांच्या मुलाच्या शिक्षणावर आणि पोषणावर सुद्धा परिणाम होत असतो आणि त्यांच्या तर होतच असतो. तसेच बऱ्याच वेळेस इच्छा असताना पण अनेक मुलींना शिकवलं जात नाही, कोणतेही वेगवेगळे कारण दिले जातात, परंतु त्यापैकीच एक कारण असतं पैशाची असलेली अडचण. तर ही पण गोष्ट दूर होण्यासाठी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. तर ओव्हरऑल सांगायचं झालं तर एकमेव ह्या योजनेचा उद्देश म्हणजे महिलांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवणे हे आहे. तर सगळ्यात अगोदर आपण पात्र कोण कोण आहेत याची माहिती बघूया. नंबर एक, महाराष्ट्र राज्याची महिला असावी, म्हणजेच डोमासिल असलं पाहिजे महाराष्ट्र राज्याचं. त्यानंतर वार्षिक जे फॅमिलीचं इन्कम आहे, टोटल इन्कम हे अडीच लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. त्यानंतर आपल्या घरामध्ये फोर व्हीलर नसली पाहिजे. जर फोर व्हीलर असेल तरी सुद्धा आपण पात्र नसणार आहेत. ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर नाही अशाच महिला व मुली या योजनेसाठी पात्र आहेत. त्यानंतर आपल्या घरामध्ये कोणताही व्यक्ती इन्कम टॅक्स भरणारा नसला पाहिजे. जर इन्कम टॅक्स भरणारा असेल तर तुम्ही सुद्धा पात्र नसणार आहेत. त्यानंतर राज्य सरकार व केंद्र सरकार यांच्या कोणत्याही पदाचा लाभ घेतला नसला पाहिजे किंवा आपण लाभ जर घेत असाल तर आपण सुद्धा अपात्र असणार आहेत. म्हणजेच एक प्रकारे जर तुम्ही सरकार मान्य कोणत्याही संस्थांमध्ये नोकरी करत असाल तरी सुद्धा आपण पात्र नाहीत. ही योजना एकवीस ते साठ वर्षाच्या दरम्यानचे जे महिला व मुली आहेत त्यांच्यासाठीच लागू असणार आहे. जर साठ वर्षाच्या पेक्षा जास्त वय असेल तर आपण ही योजनेचा लाभ नाही घेऊ शकत. तसेच जर तुम्हाला कोणती जर पगार मिळत असेल, जसं की निराधारची पगार असते, अशा प्रकारच्या कोणत्याही योजनेचा जर तुम्ही फायदा घेत असाल आणि त्याची रक्कम जर दीड हजारापेक्षा जास्त असेल तरी सुद्धा आपल्याला ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि जर समजा तुम्ही इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत आहेत परंतु त्याचा जी रक्कम येते तुम्हाला ती दीड हजारापेक्षा कमी असेल तर जो डिफरन्स राहणार आहे ती रक्कम तुम्हाला भेटणार आहे. म्हणजेच असं समजा की तुम्हाला हजार रुपये महिन्याला भेटतात, परंतु माझी बहीण लाडकी योजनेअंतर्गत दीड हजार भेटणार आहेत, तर तुम्हाला ते हजार रुपये आणि ह्यांचं जे अंतर आहे पाचशेचं तर ते पाचशे रुपये सुद्धा मिळतील. परंतु जर तुम्हाला दीड हजारापेक्षा जास्त रक्कम मिळत असेल अगोदरच तर या योजनेचा लाभ नाही घेता येणार.
तर एक सर्वसाधारणपणे ह्या अशा अटी व शर्ती टाकलेल्या आहेत. आता त्यानुसार तुम्ही बघू शकता की तुम्ही पात्र आहेत का अपात्र आहेत. जर एकदा तुम्हाला समजलं की तुम्ही पात्र आहेत तर आता पुढे फॉर्म नक्की कुठे भरायचा, तर यासाठी सेतू केंद्र, मोबाईल ॲप्लिकेशन आणि पोर्टल हे सुद्धा सुरू करण्यात येणार आहे. त्यावर तुम्ही फॉर्म भरू शकता आणि ज्या व्यक्तींना फॉर्म भरता येत नाही अशांनी अंगणवाडी केंद्रावर जाऊन सुद्धा फॉर्म भरला तरी चालेल. ते तर जे अधिकारी नियुक्त केलेले आहेत ते तुमच्याकडून फॉर्म भरून घेतील आणि त्यानंतर ते ऑनलाईन सादर करतील. फॉर्म भरताना स्वतः उपस्थित राहायचं आहे, म्हणजे ज्या महिलेचा फॉर्म भरायचा आहे तिला स्वतः उपस्थित राहायचं आहे, जेणेकरून ई के वाय सी पूर्ण केली जाईल. आणि हे फॉर्म कधीपासून सुरुवात होणार आहे तर एक जुलै म्हणजे आजपासून पोर्टलची सुरुवात होणार आहे. आजपासून तुम्ही फॉर्म भरू शकता आणि ह्याची लास्ट डेट किती आहे तर पंधरा तारखेपर्यंत फॉर्म भरू शकता. पंधरा तारखेच्या नंतर एक चार पाच दिवस आपल्याला ऑब्जेक्शनची एक लिस्ट लागणार आहे आणि त्यानंतर एक फायनल लिस्ट जी आहे ती एक ऑगस्टला लागू शकते. आणि पहिला जो हप्ता आहे दीड हजार रुपये जे पहिल्यांदा भेटणार आहेत ते जवळपास चौदा ऑगस्ट पर्यंत तुम्हाला भेटून जातील आणि त्यानंतर दरवेळ दर महिन्याला पंधरा तारखेच्या आतमध्ये तुम्हाला ते पैसे भेटून जातील. म्हणजे महिन्याच्या पंधरा तारखेच्या अगोदर तुमच्या अकाउंटमध्ये दीड हजार येतील आणि हे डीबीटी प्रोसेस असणार आहे, म्हणजे डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत, आपल्याला कुठेही जायची गरज नाही आणि फॉर्म भरणे सुद्धा निशुल्क आहे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं या योजनेसाठी काय काय कागदपत्रे लागू शकतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तुमचं बँकमध्ये अकाउंट असलं पाहिजे, तुमच्याच नावाने बँक खाता असलं पाहिजे, त्यानंतर आधार कार्ड पाहिजे, रेशन कार्ड पाहिजे, पुन्हा जे उत्पन्नाचं सर्टिफिकेट आहे अडीच लाखापेक्षा कमीचं उत्पन्नाचं सर्टिफिकेट पण तुम्हाला तहसीलमध्ये घेऊन सादर करावं लागणार आहे. जर अडीच लाखापेक्षा कमीचं उत्पन्न सर्टिफिकेट तुम्ही नाही काढू शकले तर मग तुम्हाला पण या योजनेचा लाभ घेता येणार नाही. एवढे तुमच्याकडे कागदपत्र असलेच पाहिजे. जर यापैकी एखादा जरी डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही फॉर्म नाही भरू शकत. तर ओव्हरऑल मी जवळपास सगळीच माहिती दिलेली आहे तुम्हाला. जरी पण यामध्ये कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट करून विचारा, मी लवकरात लवकर त्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर ओव्हरऑल बघायचं झालं तरी योजना खूप चांगली आहे. असं तुम्ही समजून घ्या की जर तुम्ही कोणती जरी नोकरी करत असाल किंवा तुमच्या घरी कोणी जरी नोकरी करत असेल किंवा तुमच्या घरी फोर व्हीलर जर असेल तर अशा लोकांना हे फॉर्म भरता नाही येणार. महिन्याला दीड हजार येणं पण खूप मोठी गोष्ट असते आणि जवळपास साडेतीन कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकतो असा अंदाज आहे. आणि सरकारने असं पण सांगितलेलं आहे की जर यामध्ये काही डाऊट असतील किंवा कोणत्या अटी शर्तीवर जर बदलायची गरज पडली तर ते पण बदलणार आहेत. म्हणजे आता तुम्ही बघू शकता की अडीच लाखाचं उत्पन्नाचं सर्टिफिकेट मिळूनच सगळ्यात जास्त प्रॉब्लेम येऊ शकतो. एखाद्या वेळेस ही लिमिट वाढवली जाऊ शकते. पुन्हा परत ज्या काही अडचणी आहेत त्यावर जर लोकांच्या खूपच जास्त रिस्पॉन्स गेले किंवा हे बदला ते बदला अशा जर कमेंट केल्या, बऱ्याच लोकांनी जर एखाद्या गोष्टीवर ऑब्जेक्शन घेतलं तर ते आपण अटी शर्ती बदलण्याचा प्रयत्न करणार आहे, सरकारने असं स्पष्ट सांगितलेलं आहे. तर जवळपास साडेतीन कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचे डाऊट असतील तरी पण कमेंट करून सांगा.